नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत 13 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य सरकारने जारी केलेला अत्यंत महत्त्वाचा GR, Slum Cluster Redevelopment Scheme, ज्यामुळे मुंबईतील मोठ्या झोपडपट्ट्यांचे एकत्रित, आधुनिक आणि टप्प्याटप्प्याने पुनर्विकास होणार आहे. तर हा GR नेमका काय आहे, कोणाला फायदा होणार आहे, कोणत्या अटी आहेत आणि संपूर्ण प्रक्रिया कशी चालणार आहे, हे सर्व आपण आज पूर्ण तपशिलात पाहणार आहोत. तर पहिल्यांदा या GRची पार्श्वभूमी समजून घेऊया. तर सरकारचे ध्येय आहे झोपडपट्टीमुक्त मुंबई. कोविडनंतर बहुतेक झोपडपट्टीधारकांची आर्थिक परिस्थिती खालावली, अनेक प्रकल्प अडकले. 2022पासून Amnesty Scheme, Joint Venture Nodal Agency यांसारखे उपाय सुरू झाले. नंतर राज्य सरकारने राज्य गृहनिर्माण धोरण 2025 जाहीर केले. याच धोरणातील दोन महत्त्वाच्या तरतुदी म्हणजे 3.15.1, 10 एकरपेक्षा मोठ्या खाजगी जमिनीवरील झोपडपट्टी पुनर्विकास आणि 3.15.9, अनेक झोपडपट्ट्यांचे एकत्रित पुनर्विकास. पण मुंबईमध्ये काही जागा अशा आहेत जिथे झोपड्या, जुन्या इमारती, गोदामे, कोसळण्याच्या स्थितीतल्या इमारती सर्व एकत्र आहेत. त्यामुळे सरकारने मोठ्या प्रमाणावर Slum Cluster Redevelopment Scheme लागू करण्याचा निर्णय घेतला. तर मोठ्या सरकारी, खाजगी जमिनीवरील झोपडपट्ट्यांचा एकत्रित पुनर्विकास करण्यास सरकारची औपचारिक मान्यता. या योजनेची अंमलबजावणी करणारी नोडल एजन्सी असेल Slum Rehabilitation Authority, SRA, Mumbai. तर या योजनेच्या मुख्य तरतुदी पाहूया. नंबर 1, किमान 50 एकर सलग जमीन आवश्यक. त्यामध्ये SRA 50 एकरांचे सलग क्षेत्र क्लस्टर म्हणून निश्चित करेल. त्या क्षेत्रात किमान 51% झोपडपट्टी जमीन असावी. नंबर 2, जमीन प्रकारचा कोणताही अडथळा नाही. त्यामध्ये जमीन सरकारी, खाजगी, संस्थेची, बिघाडलेल्या इमारती अशा कोणत्याही प्रकारची असू शकते. नंबर 3, उच्चस्तरीय समिती स्थापन म्हणजे HPC. त्यामध्ये पुनर्विकासाच्या प्रत्येक टप्प्याला HPCची मंजुरी आवश्यक. समितीत गृहनिर्माण, नगरविकास, BMC आयुक्त, SRA अधिकारी इत्यादी. नंबर 4, लेआउट प्लॅन म्हणजे मास्टर प्लॅन मंजुरी. त्यामध्ये डेव्हलपर किंवा SRA master plan तयार करेल आणि HPCची मान्यता घ्यावी लागेल. नंबर 5, झोपडपट्टीधारकांची संमती आवश्यक नाही. त्यामध्ये क्लस्टर रिडेव्हलपमेंटमध्ये धारकांची 70% संमतीची अट लागू नाही.
नंबर 6, पूर्वीचे SRA प्रकल्पही क्लस्टरमध्ये एकत्र करता येतील. त्यामध्ये मात्र HPC त्यांची अवस्था तपासून निर्णय घेईल. नंबर 7, नॉन स्लम इमारतींचा समावेश. त्यामध्ये जुन्या कोसळत्या इमारती, धोकादायक इमारती, दुकाने, गाळे यांचेही पुनर्वसन. नंबर 8, PAP बाबत तरतूद. त्यामध्ये जास्त PAP घरे बांधल्यास डेव्हलपरला अतिरिक्त FSI म्हणजे सेल BUA मिळेल. नंबर 9, CRZ झोनमधील झोपड्या. त्यामध्ये CRZ 1 आणि CRZ 2 मधील झोपड्यांचे देखील पुनर्वसन क्लस्टर योजनेतच होईल. नंबर 10, खुली जागा म्हणजे ओपन स्पेस. त्यामध्ये एकूण झोपडपट्टी क्षेत्राच्या 12% खुली जागा ठेवणे बंधनकारक. अपवादात्मक परिस्थितीत 8%पर्यंत कमी करता येते. नंबर 11, कम्युनिटी हॉल. त्यामध्ये प्रत्येक इमारतीत 2% किंवा किमान 200 स्क्वेअर फीट कम्युनिटी हॉल बंधनकारक. नंबर 12, TDR किंवा FSI तरतुदी. त्यामध्ये रिझर्वेशन लँड घेण्यासाठी डेव्हलपरला 4 FSIपर्यंत TDR किंवा FSI मिळू शकते. नंबर 13, नॉन स्लम जमिनीवरील मालकांना पर्यायी जमीन. त्यामध्ये खाजगी जमीन क्लस्टरमध्ये आली तर 50% जमीन इतकी पर्यायी जमीन देण्याची तरतूद. तर यामध्ये डेव्हलपर आणि SRAची जबाबदारी पाहूया. नंबर 1, योजना फेस वाईज म्हणजे टप्प्याटप्प्याने चालेल. नंबर 2, प्रत्येक टप्प्यातील झोपडपट्टीधारकांना 2 वर्षांचे भाडे प्लस तिसऱ्या वर्षाचा PDC देणे बंधनकारक. नंबर 3, HPC वेळापत्रक आणि दंडात्मक कारवाई निश्चित करेल. तर यातून नागरिकांना मिळणारे फायदे पाहूया. नंबर 1, सुरक्षित, भूकंपरोधक आधुनिक घरे. नंबर 2, उत्तम मूलभूत सुविधा. नंबर 3, झोपडपट्टीमुक्त, स्वच्छ, व्यवस्थित शहर रचना. नंबर 4, सार्वजनिक सोयीसुविधांमध्ये वाढ. आणि नंबर 5, झोपडपट्टीतील सर्वांचा एकत्रित मोठ्या प्रमाणात पुनर्वसन. तर मित्रांनो, हा GR मुंबईच्या झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन मोठ्या प्रमाणात आणि जलद गतीने करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा अधिक महत्त्वाच्या सरकारी GRचे स्पष्टीकरण आणि अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या GRमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.